हम आ गए हैं. माधवबागमध्ये ट्रिटमेंट घेऊन मी प परत सैनिक समाज पार्टीच्या कार्याला वाहून घेण्यासाठी आलेलो आहो आहे. माझ्या चार दिवसाच्या आठ दिवसापासून जे हॉस्पिटलायझेशन झालं होतं, त्यामुळे थोडीशी थोडा गॅप गेला. तुकाराम डफळच्या विविध कार्याचा गौरव करण्यासाठी, व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी किंवा माझा व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ गेला. त्यामध्ये गॅप गेल्यामुळे थोडीशी मरगळ आली असेल, तिला झटकून टाकण्यासाठी I am got ready, मी तयारीला लागलो आहे. त्यामुळे आजच सकाळी मी माझं काम सुरू केलं आहे आणि सैनिक समाज पार्टीचे कार्याचे काही व्हिडिओ तुकाराम डफळ यांचे यूट्यूब चॅनलवर घेऊन लेखासह संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल केले आहे. महाराष्ट्रातील तमाम जनता सैनिक समाज पार्टीच्या व्हिडिओची आणि लेखाची वाट पाहत असते. तसंच विविध प्रकारचे आमचे कार्यकर्ते असो, आबा गरुड असो, तुकाराम डफळ असो, अरुण कदम साहेब असो आणि सर्व हितचिंतक या घडीची वाट पाहत असतात, या व्हिडिओची वाट पाहत असतात आणि महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षा निर्माण झाली आहे. सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीकडून अपेक्षा निर्माण झाली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये चाललेला हा खेळ, राजकीय खेळ जो आहे, जे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि त्यांचं जे दलबदल, इकडचे उड्या तिकडं कोलांट उड्या, अमकं तमकं चालू आहे, याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये फार मोठी हानी झाली आहे. आणि याची जाणीव प्रत्येक आम आदमी, आम पक आम समाजातील नागरिकांना होत चालली आहे, झालेली आहे. आता तो घुटमळ घुटमटमध्ये जगत आहे त्यांनी. म्हणून सैनिक समाज पार्टीची अपेक्षा, सैनिक समाज पार्टीकडून अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सैनिक समाज पार्टी कटिबद्ध आहे. दोन हजार एकोणतीसची तर निवडणूक सैनिक समाज पार्टी जिंकणार आहे, सरकार स्थापन करणार आहे, मग मुख्यमंत्री सैनिक समाज पार्टीचा होणार आहे, तुकाराम डफळ गृहमंत्री होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यासाठी जी आता तयारीची जी चालू आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, दीपावलीनंतर निवडणुका होणार आहेत असं जाहीर करण्यात आलं आहे. त्यासाठी आम समाजातील तरुण वर्ग सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालला आहे, येत आहे आणि त्यांच्या तिकिटाचे नियोजन आमचं चालू आहे. आणि ह्या दरम्यान ही जी तयारी चालू आहे, या तयारीला आम समाजातील नागरिक बरोबर आला आहे, तो निर्भय झाला आहे, निडर झाला आहे. आम्ही कधीतरी शिवराम पाटील जळगाव यांच्या विचाराचं पण यामध्ये मंथन, यामध्ये समावेश कर करत असतो आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे आंदोलन, बौद्धिक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये गोंधळ खूप मोठा गाजावाजा करत आहे आणि आम समाजातील नागरिकांना अपेक्षा वाढली आहे. आम समाजातील नागरिक आता लालचग्रस्त, भयग्रस्त राहिलेला नाही. या सरकारचा डाव त्यांनी ओळखला आहे, सरकारमधील लोकांचा डाव ओळखला आहे. त्यांना त्यांच्यावर आम्ही टीका करत नाही. काही बऱ्याच काही व्हिडिओ क्लिप येतात, त्यांची टीका करताना येतात, पण आम्ही टीका करणार नाही, कारण अननेसेसरी वेस्टेज ऑफ टाईम होईल. म्हणून सैनिक समाज पार्टीने आपला पॉझिटिव्ह विचारधारा पुढे केलेली आहे आणि यांच्या जे <clears throat> राजकारणातल्या खेळी चालू आहेत, महाराष्ट्राला मग बिहारच्या पाठीमागे घेऊन जाण्याचं, बिहारच्या पुढे जाण्याचा जो यांचा नीती आहे आणि समाजामध्ये जी गुंडगिरी पसरवलेली आहे आणि प्रत्येक नागरिका हा दहशतीखाली ठेवलेला आहे. म्हणून राजकारणात घुसलेले नव्वद पर्सेंट नव्वद टक्के गुंड प्रवृत्तीच्या आमदार खासदारांना सत्तेबाहेर करायचं आहे, त्यांचं व्यासपीठ संपवायचं आहे, त्यांची सरंजामशाही संपवायची आहे. त्यांनी त्यांनी कितीही कारखाने काढले, पैसा कमवला, निवडणुकीमध्ये वाटप देण्यासाठी ठेवले आणि मतदाराला वाटप करून आपण निवडून जाण्याचा हे विषय संपलेला आहे. आताचा भारतीय नागरिक हा अशा लोकांना संपवण्यासाठी सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. सैनिक समाज पार्टीला पैशाची गरज नाही. सैनिक समाज पार्टी एकमेव ध्येय पुढे ठेवला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचा राज्याची पुनरावृत्ती करायची म्हणजे करायचीच आहे. त्यासाठी आम समाजातील प्रतिभावान, टॅलेंट आणि सुशिक्षित इमानदार नागरिक अल्प खर्चात निवडून येणार आहे आणि ही समाजच देणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे चॅलेंज केलं आहे. म्हणून मी म्हटलं मी आलो आहे, मैं आ गया हूँ असं सर्व समाजाला आव्हान केलं आहे. आणि सैनिक समाज पार्टीवर रोजच्या व्हिडिओने आणि लेखाने जोडत जाऊ आणि सोबत सदस्य होण्यासाठी पण आव्हान करण्यात येत आहे. कारण आता निवडणुकीमध्ये आपण पॅनल उभा करणार आहोत आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि नगरपालिका असतील, यामध्ये उमेदवारांना उभे करण्यासाठी त्यांनी एक फॉर्म भरण्याची गरज आहे. म्हणून ह्या व्हिडिओबरोबर लेखाबरोबर एक पी डी एफ फाईल तुम्हाला पाठवल्या जात आहे आणि इच्छुक उमेदवारांनी नक्की फोन करून कळवायचं आहे की I am ready to join Sainik Samaj Party आणि आमचा फॉर्म भरावा अशी विनंती करण्यात येत आहे. भारत भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.